प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर आदित्यकडे बघत उभा असतो. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो सागरला म्हणतो की ज्याच्या मनात चोर असतो ना तो असाच बघत उभा राहतो. तर सागरही त्याला सुनावतो की हे एवढं कॉन्फिडंटली फक्त एक चोरच बोलू शकतो. आधी माझं प्रेम चोरलं आणि मग माझा मुलगा. तर हर्षवर्धन म्हणतो की आणि तुला काय वाटतं रे की तू तुझ्या आईच्या हातचं असं चांगलं चुंगलं घेऊन इथे येशील आणि मग आदित्य लगेच तुझ्याकडे येईल का? पुढे तो असंही म्हणतो की मी माझ्या घरातील वेटरला सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त इज्जत देतो, पण तरीसुद्धा तू सतत माझ्या घरी येत असतो. त्यावर सागर त्याला सांगतो की ही माझ्या मुलाची बड्डे पार्टी आहे आणि त्याने स्वतः मला इथे इन्व्हाइट केलं आहे. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो म्हणजे तुझा तोच मुलगा का ज्याने तुला सांगितलं होतं की मला माझ्या नावापुढे तुमचं नाव लावायचं नाही आहे आणि तुझी त्या कागदावर सहीसुद्धा घेतली होती. आणि ते ऐकून सागर अजून चिडतो. तो हर्षवर्धनला सांगतो की त्याने अजून अशा कितीही कागदांवर सह्या घेतल्या तरी आमचं नातं बदलणार नाही, कारण कागदावरील शाईपेक्षा रक्ताचं नातं अधिक घट्ट असतं. आणि तो हर्षवर्धनला हे सुद्धा सांगतो की कदाचित तू मुलांचा अंकल काका होऊ शकतो, पण अंकल बनून कधीच बापाच्या भावना समजून घेता येत नाही. आणि मी या आधीसुद्धा तुला सांगितलं होतं की जर तुला बाप बनायची एवढी हौस असेल तर आधी नवरा बन आणि मग कदाचित तू बाप बनू शकतो. पण हर्षवर्धन म्हणतो की एक बाप म्हणून जे तुला करता आलं नाही ते मी त्याच्यासाठी केलं आहे आणि त्याने मला काहीही हाक मारू दे रे, डॅड, अंकल, पप्पा, पण त्याला त्याच्या नावापुढे तुझं नाव नको आहे, माझं नाव हवं आहे. आणि ते ऐकून सागर रागातच त्याची कॉलर पकडायला जातो. मात्र तिथे इतरही लोक असल्यामुळे तो शांत राहतो आणि हर्षवर्धनला म्हणतो की ही माझ्या मुलाची बड्डे पार्टी आहे आणि मला त्याचा हा दिवस खराब करायचा नाही आहे. आणि त्याचवेळी मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. ती सागरला म्हणते की आपण आदित्यला विश करू आणि इथून निघू. त्यावर सागरही हो म्हणतो आणि मग ते तिथून निघून जातात. मात्र हर्षवर्धन हसतच म्हणत असतो की काही झालं तरी आजचा दिवस मी खराब करणारच. तर दुसरीकडे इंद्रा तिने बनवलेला गाजर हलवा बापूंना वाढते. गाजर हलवा खूप छान झाल्याने बापू तिचं खूप कौतुक करत असतात. ते इंद्राला म्हणतात की या हलव्यामध्ये तू एक अशी गोष्ट टाकली आहे जी तू म्हावऱ्यामध्ये सुद्धा टाकते. त्यावर इंद्रा विचारते अशी कोणती गोष्ट? तर बापू सांगतात तुझं प्रेम. आणि ते ऐकून इंद्रा लाजून खाली मान घालते. त्यानंतर ती बापूंना विचारते की मी हा गाजर हलवा माझ्या आधीसाठी बनवला होता, त्याला आवडेल ना, तो खाईल ना? आणि त्यावर बापू सांगतात की हो, तो नक्की खाईल, आत्तापर्यंत तर त्याने फस्तसुद्धा केला असेल, तुला बघायचं आहे का? मात्र इंद्रा म्हणते नाही नाही, त्यापेक्षा आपण तुमच्या बहिणीच्या मुलीच्या साखरपुड्याला जाऊ, नाहीतर ती नंतर मला टोमणे मारत बसेल. आणि मग त्यानंतर ते दोघेजण तयार होऊन साखरपुड्याला जाण्यासाठी निघतात.
दुसरीकडे सई आणि आदित्य पार्टीत इतर मुलांसोबत खेळत असतात. त्याचवेळी सागर आणि मुक्ता आदित्यजवळ येतात. सागर आदित्यला विश करतो, त्याला जवळ घेतो. आदित्यच्या चेहऱ्यावर मात्र कोणत्याही भावना नसतात. त्यानंतर मुक्तासुद्धा त्याला विश करण्यासाठी पुढे जाते आणि तिची ओळखही करून देते. पण आदित्य रागातच तिच्याकडे बघत असतो, त्यामुळे मुक्ताला वाईट वाटतं. आणि मग सागर आदित्यला म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी एक असं गिफ्ट आणलं आहे जे तुला या जगात दुसरं कोणीही देऊ शकत नाही. आणि मग इंद्राने बनवलेला गाजर हलवा तो आदित्यकडे देतो. तो गाजर हलवा बघून आदित्य खूप खुश होतो. मात्र त्यानंतर तो रागातच तो डबा टेबलवर ठेवून देतो आणि म्हणतो की मी नंतर खाईल, आणि मग तो तेथून निघून जातो. तर त्याच्या अशा वागण्यामुळे सागर आणि मुक्ताला वाईट वाटतं. तर दुसरीकडे सई लहान मुलींसोबत खेळत असते. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती मुद्दाम सईला बाजूला घेऊन जाते आणि तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात करते. ती सईला सांगत असते की मला तुझी खूप आठवण येते. जेव्हा जेव्हा मी तुझ्या रूममध्ये असलेली तुझी कपडे आणि खेळणी बघते ना, तेव्हा माझे डोळे नकळतपणे भरून येतात. आपण दोघींनी केलेली मजा मस्ती आठवते. तिकडे तर तुला असं काही करताच येत नसेल ना? आणि त्यावर सई सांगते की असं नाही आहे, मी तिकडे पण पप्पांसोबत मुक्ताईसोबत खूप मजा मस्ती करते, आम्ही फिरायला जातो. आणि ते ऐकून सावनी चिडते. त्यानंतर ती सईला विचारते, पण तुझा पप्पा तुझ्यावर खूप ओरडत असेल ना? आणि त्यावर सई सांगते, अजिबात नाही, मुक्ताईने त्याला सांगितलंय की सई माऊला ओरडायचं नाही, त्यामुळे तो आता माझ्यासोबत खूप छान वागतो, मला फिरायला घेऊन जातो, माझे लाड करतो. आणि सईचं हे बोलणं ऐकून सावनी अजूनच चिडते. पण तरीही ती सईला म्हणत असते की तुला त्या घरी पिझ्झा बर्गर असं काही खाता येत नसेल ना? आणि त्यावर सई म्हणते की मुक्ताई माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट घरीच बनवते. आणि ते ऐकून सावनीला मग काय बोलावं ते सुचत नाही. त्यानंतर हर्षवर्धनही त्या ठिकाणी येतो. तो सुद्धा नाटक करत सईला म्हणत असतो की आम्हाला दोघांना तुझी खूप आठवण येते, सावनी मम्मा तर सतत रडत असते, तिने आत्तापर्यंत तुझ्यासाठी आदित्य दादासाठी खूप काही केलं आहे, पण तरीसुद्धा तुझी मुक्ताई आणि पप्पा तिच्याशी वाईट वागतात. तू घरी गेल्यानंतर त्यांना ओरड आणि सांग की माझ्या सावनी मम्मासोबत वाईट वागायचं नाही. पण सई म्हणते की मी असं काही करणार नाही, कारण तुम्ही दोघे खोटं बोलत आहात. सावनी मम्मा माझ्यासाठी रडत नाही, बघा तिच्या डोळ्यातून तर पाणीसुद्धा आलेलं नाही आहे. आणि ते ऐकून सावनी मुद्दाम रडण्याचं नाटक करते. मात्र सई म्हणते की जेव्हा माझी मुक्ताई रडते ना तेव्हा तिचे डोळे आणि नाक वाहत असतात, सावनी मम्माच्या डोळ्यातून मात्र पाणीसुद्धा येत नाही आहे. तुम्ही खोटारडे आहात, कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही खोटंच बोलला होता. आणि मग ती तेथून निघून जाते. तर सावनी हर्षवर्धनवर चिडून म्हणते की फक्त तुझ्यामुळे माझी मुलगी माझ्यापासून दूर चालली आहे. तर हर्षवर्धन तिला सांगतो की उगाच आता तू पार्टीचा मूड खराब करू नको. ती सई आता अशा वयात आहे ज्यात आपण तिला इन्फ्लुअन्स करून पुन्हा आपल्याकडे वळवू शकतो.
काही झालं तरी तिची कस्टडी आपल्यालाच मिळायला हवी आणि एकदा का तिची कस्टडी आपल्याला मिळाली की मग मी लगेच तुझ्याशी लग्न करेल. आणि ते ऐकून सावनी खुश होते. तर दुसरीकडे सई मुक्ताकडे जाते. ती मुक्ताला सांगत असते की मला ज्यूस प्यायचा आहे. मात्र मुक्ता म्हणते की तुला थंड पदार्थांनी लगेच सर्दी होते, त्यामुळे अजिबात ज्यूस प्यायचा नाही. पण सई तिच्याकडे हट्ट करत असते. त्याचवेळी सावनी तिथे येते. ती सुद्धा मुद्दाम मुक्ताला म्हणत असते की अगं जर सईला ज्यूस प्यायचा आहे तर पिऊ दे ना, उगाच का तिला नाही म्हणते, लहान मुलांचे हट्ट पूर्ण करायचे असतात. मात्र मुक्ता तिला सांगते की लहान मुलांचा प्रत्येक हट्ट पूर्ण करायचा नसतो आणि सईला थंड पदार्थांचा त्रास होतो, तिला लगेच सर्दी होते, त्यामुळे काही नको. तर सावनी हसतच म्हणत असते की सई तर अगदी माझ्यासारखीच आहे, मला सुद्धा थंड पदार्थ खूप आवडतात, पण मी एक जरी पदार्थ खाल्ला ना तरी मला लगेच सर्दी होते. पण त्यानंतर ती सईला म्हणते की चल, ही आदित्य दादाची बर्थडे पार्टी आहे ना, मग एक ज्यूस तर तू प्यायलाच हवा. मात्र सई म्हणते की नाही, तू नेहमी खोटं बोलते आणि माझी मुक्ताई खरं बोलते. तिने सांगितलंय ना की मला सर्दी होईल, मी आजारी पडेल, मग नको. पण तिचं ते बोलणं ऐकून आदित्य तिथे येत मोठ्याने तिच्यावर ओरडतो. तो म्हणतो की सई, आपल्या मम्मासोबत असं बोलायची तुझी हिंमत कशी झाली, लगेच तिला सॉरी म्हण. त्यामुळे मग सई सावनीला सॉरी म्हणते. तर सावनी म्हणते की काही हरकत नाही, चल मी तुला काहीतरी खायला देते. आणि मग ती सईला तिथून घेऊन जाते. तर आदित्य रागातच मुक्ताकडे बघत असतो. तर दुसरीकडे स्वातीच्या नवऱ्याला त्या बाईचा कॉल येत असतो, पण तो काही कॉल रिसीव्ह करत नाही. त्यानंतर स्वाती त्याला तो कॉल रिसीव्ह करायला सांगते. मग तो कॉल रिसीव्ह करतो आणि त्या बाईला सांगत असतो की पैशांची व्यवस्था झाली आहे, मी तुम्हाला पूर्ण पंधरा लाख रुपये द्यायला तयार आहे. तर स्वाती मध्येच त्याच्या हातून फोन हिसकावून घेते आणि त्या बाईला म्हणते की जर हिंमत असेल तर ये इकडे, इज्जत काय असते ते मी तुला सांगते. पण तोपर्यंत फोन कट झालेला असतो. त्यामुळे स्वाती खूप चिडते. तर तिचा नवरा तिला समजावतो की प्लीज पुन्हा असं काही करू नको. तर दुसरीकडे सागरने आदित्यसाठी जे गिफ्ट्स आणलेले असतात ते ड्रायव्हर घेऊन येतो. सागर पटकन जाऊन ते गिफ्ट आदित्यला देतो. त्यात एक लेटेस्ट व्हिडिओ गेम असते. सागर आदित्यला सांगत असतो की ही मी स्पेशली तुझ्यासाठी मागवली आहे. मात्र आदित्य त्याच्या गाडीच्या ड्रायव्हरला विचारतो की तुमचा मुलगा किती वर्षांचा आहे, त्यावर तो ड्रायव्हर सांगतो अकरा. तर आदित्य ती व्हिडिओ गेम त्या ड्रायव्हरला देत म्हणतो की हे गिफ्ट तुमच्या मुलाला द्या, ही लेटेस्ट व्हिडिओ गेम आहे, त्याला खूप आवडेल. आणि आदित्यचं असं वागणं बघून सागर आणि मुक्ताला खूप वाईट वाटतं. तर सावनी आणि हर्षवर्धन हसत असतात. सागर आदित्यला विचारतो की असं का केलंस तू, त्यावर आदित्य म्हणतो कारण ही गेम जेव्हा इंडियात लॉन्च झाली ना त्याच्या दुसऱ्याच दिवशी हर्ष अंकलने मला ती आणून दिली. आणि ते ऐकून सागर नाराज होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.